हा, दात लागलं तिचं.
अरे अरे, कुठे दाखव.
एस एस सीचे रिझल्ट लागलेत का?
काय नाही बघा.
नाही.
काय?
कुकी, दादा कुठे आहे दादा?
अरे बापरे,
किती छान झालं मग.
तू लईच लाडात येते.
आहेत का सगळ्या कवड्या? आहेत ना? आता राघव, शिकव बरं का तिला. एकदा शिकवलं का लक्षात राहतं. तुला तुला येतं ना?
शिव.
आता हे फक्त असं एक दोन एक
अटॅक ऑन टायटन खूप खराब फर्स्ट ॲनिमे असतात थोडं.
का? काय?
फर्स्ट ॲनिमे पाहिजे ना, अटॅक ऑन टायटन.
त्याला जागा द्या ना बसायला. चू, त्याला जागा द्या ना बसायला थोडी.
अरे हा ना, बस.
पिऊ अलीकडे.
आता तुझी सांग.
तुझं फर्स्ट ॲनिमे.
माझा फर्स्ट डेथ नोट Death Note seriously.
हा, बरोबर.
Stable.
माझा फेवरेट आहे तो.
हा, बरोबर.
मावडे उतरे चल.
माझी
म्हणजे याच्यात
थांब ना, थांब ना, शिकू दे ना थोडं.
टायटन्स असतात.
खेळ.
तुम्ही खेळा मग दोघं जण.
So humans are like in
they spoiler दे.
दे. तेच घे ना.
दे अजून स्पॉइलर.
तिला शिकव. बस दादा, इथं बस.
नाही.
थोडंसं.
दे अजून स्पॉइलर दे.
मला भीती वाटते तिथं.
मला बघायचं नाही.
नाही मारत, शिकवतोय की.
बरंच बघ.
झालं?
एवढे राहून दे.
खेळ.
हे घेऊ.
हा, घे.
डेथ नोट ना खूप मोठा आहे फर्स्ट
हा एरेन आहे.
हा, बरोबर.
इथून.
एवढे स्पॉइलर नको देऊ आणि करू.
हा.
आता कळायला पाहिजे कोण कोणी.
काय गरज आहे?
एरेन, मिकासा, आर्मिन.
नंतर सांगतात ना ते.
मार नको मला.
तू बघायचं असेल तर बघ, नाही तर
नाही, तसं नाही येऊ शकत.
तू कधी अॅनिमे बघायला लागली थोडे?
नाही, मी हेच तीन चार वेळेस रिवॉच केलं.
तेच म्हणलं, तू एवढी नाटकी करते.
डोकं लाव ना.
हा,
आवाज कमी कर ना बाबा.
आवाज कमी कर चू.
ए, बाहुबली सारखा आवाज नको करू.
माणसांनी बनवलं.
बस ना टिलू, बस इथं. हा.
मी गेले.
हे बॉल्स आठ माणसं राहतात त्याच्या बाहेर.
तू
चॅम्पियन बघ, सगळं उलटं.
तुला स्टूल घ्यायचा का? ऐक ना, स्टोर रूम मधून स्टूल आण पण.
असं करू ना.
आण ना, इथं बस ना.
हे जे लोक
अरे, इथं बस, स्टूल आण पण.
मला ना
हे सर्व
बरं, मी आणते, थांब.
डोकं लावा.
तसे टायटन.
कोणते आहे?
ओके.
मी जॉब.
धर रे. हं. धर.
ओके.
कुकी कुकी.
कसला रेकॉर्ड करते.
चल.
शेपटी धरायची.
हम्म. हा हा, मध्ये मध्ये लुडबुड.
तिला सांगतो.
कधी आले तुम्ही?
आता हे लोक
मावतर कर
बाहेर जातात. आता सर्व कॉपचं काम असतं ना बाहेर.
आता मी आणि मी हा हा हळूहळू खेळतोय.
हे काय?
टाइमपास चाललाय माझा.
काम काही पण काही पण वेस्ट करतो
अरे वा.
तिला शिकवतोय मग
तू.
अरे शिकवतोय तिला, एकदा तिला शिकवतोय ना कोण कसं चालतं.
तिला कोणती हे करायचे. खेळायला कसं पण खेळेल मग.
हा, बेसिक बेसिक उलट जास्त टफ नाही जाऊन द्यायचं.
हम्म आता खेळ. हा का चालतो?
दादा खाली बस.
कोणता? हा.
राघव चिटकतात ना त्या खाली कवड्या, मॅग्नेट आहे ना त्याला?
कोणत्या? नाही.
नाही नाही.
नाही का?
नाही.
कर ना दादा.
मॅग्नेटचं वेगळं आहे मग.
हा, ते वेगळं असेल.
हम्म.
को- कोण खेळतंय कोण खेळतंय?
तू पुढं खेळते. तुझी चान्स आहे.
जे पण
आता
ह्या मॅग्नेटच्या होत्या ह्या, आणि याचं वेगळं आहे.
स्पीड लेवलला होता. हा.
त्याचा बोर्ड पण वेगळा.
हे घेऊ का?
हम्म, वेगळा बोर्ड येतो.
कोणतं? हा, घेऊ शकतो.
हम्म?
ते कसं चालतं? उलट
ते आत्ताच नाही सर्च हिस्ट्री.
तसं नाही.
घोडा नाहीये तो, वाकडा जातो.
दोन वर्ष नाही, दोन वर्ष नाही, मागच्या
घोडा कसा?
हे बघ माऊ, हे बघ,
ते हो, फक्त व्हाईट वरती.
हा.
ऐक काय तू का
नाही काय
हा.
माऊ इथून यायला घे ते यायचं.
तुझं तिला डायरेक्ट सांगतो म्हणजे कसं.
घे इथं.
नाही नाही नाही, त्याला सांग ना, रूल सांग ना, रूल सांग.
अच्छा सॉरी, तिथंच आहे ना. हा.
माऊ तो उंट आहे, तो कसा चालतो माहितीय का तुला? त्याला सांग राघव कसा चालतो.
काळा काळा.
हा, फक्त ब्लॅक.
ब्लॅक ब्लॅक व्हाईट व्हाईट असं तिरपा तिरपा चालतो
आई, हे वाईट आहे का तू
हे मला हे आवडतं.
हा, घे बघ.
आणि खूप लांब जाऊ शकतो, खूप जवळ पण जाऊ शकतो तो.
मला आवडतं. हे आवडतं.
हा,
अशा
घे ना पुढं.
घे अजून पुढं.
हा हा.
जा काय
घे ना पुढं अजून.
दिलं ना असं मारतात ह्या डिव्हाइस
हा, तिकडे त्याच्यावर आपला असं हळूहळू खेळ.
करतो.
कॅमेरा मारतात.
राघव सगळे कसे चालतात ना ते एकदा समजून सांग.
हा, तिला सांगितलं सांग, तिला आता डोक्यात आहे.
हा, एक दोन अडीच, अडीच घर चालतो तो.
अरे चाल.
नाही माऊ,
एक, हा माऊ, एक दोन अडीच वाकडा.
एक.
हा,
हा, व्हेरी गुड.
हे घेऊ का मग?
नाही, ते मागे थांब.
नाही ते त्याच आहे ना.
ते द्यायचं उंदीर आहे, थांब रे, तुला दाखवतो मग मी.
हम्म. आता माऊ तुझा वजीर मरतोय.
आता बघ, ते कसं आहे. हा कसं चालतो वजीर?
हा कसा कसा चालतो वजीर? कसा पण
चला.
कसा पण चालतो.
माऊ क्वीन आहे ती, क्वीन आहे
माऊ तो
कस
माऊ, क्वीन आहे ती, क्वीन आहे.
नाही रे, वजीर आहे दादा.
क्वीन बोलतात आम्ही इंग्लिश मध्ये त्याला.
हा
हा हा.
क्वीन आहे, हा क्वीन.
हे राजा काय
असं हे बघ, क्वीन अशी जाती, अशी जाती, अशी जाती आणि
कशी पण चालेल.
कशी पण जाते. आता तुझ्या शेजारी तुझा
वाकडी जाती.
हा,
एनिमी आलाय ना, तर एनिमीला मार ना त्या.
हा, मार.
पुढं?
राघव दादाचा एनिमी तो हत्ती, हत्तीला मार.
हत्ती. हा,
हा
दोघी भिंत
अब आ गई मैं.
हा.
मी तिचे एकच मारले.
आता मारलाय ना तू, मारल्याचा पण डाव द्यायचा ना रे.
ते लय मारू शकतो. हा?
एकदा खेळायचं ना तिने, नाही का?
नाही, तसं नाही.
नको बघायला.
कर.
आता काय खेळ? हा,
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
डोक्यात आहे म्हणजे हे कसं चालायचं.
हम्म हम्म.
I I I
असं नाही करायचं. तू तुझं वर बरोबर सा- सोपं खेळतोय.
काय मारतो?
मी दोनच मारले.
तेच ना.
मी दोनच मारले तिचे. हा, आता काय?
अरे मारू दे ना एकदा एकदा दोनदा. काय होतं, मारले ना तरी कळतं कसं चालतात.
आता बघ, हा घोडा कसा चालतो? हा, तो तसा पण जाऊ
माऊ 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 माऊ.
राग्या
आणि
शकतो आणि असं
तू, राग्या
असा एक दोन
पण जाऊ शकतो.
राग्या तू दोन तास झाले चेक मध्ये.
अडीच. हा. <laughs>
तू कधीपासून
one two
आणि ते
check मध्ये बसलाय?
three four
कुठे?
अरे जाऊ दे.
five six seven eight nine ten.
हे काय आम्ही इथं
आता हा वेळ
<laughs>
अरे तिला शिकूस तर तिला
आहे दहा.
थांब थांब.
कधीपासून चेक मध्ये बसलाय तू?
तिला अजून चेक नाही सांगितलं.
आता आताचे दहा वेळ आहे दहा.
हा, बर बर, नंतर सांग.
तोंडाला काय लावून घेतलं
अरे ते लेझर.
दादू.
ट्रीटमेंट चालू आहे ना त्याची.
हा.
लेझर. हा, काय ना, आता काय काय केलं तू?
हम्म. त्याला त्याला ते नंतर सांग. ज्यावेळेस राजा मरतो त्यावेळेस डाव संपतो, हे नंतर सांग.
ते चेकच्या नंतर सांग. हा, मग तिला बेसिक.
तुमचं काय चाललंय?
ते नाही हलू शकतो मग.
कॅबिनेट.
तू हे आलो, हे आलो, सगळे.
तुला बघायचं नाही तरी बघायला लावते.
हम्म, येऊ दे सरळ.
भिंतीच्या बाहेर.
इथं येऊ.
ये कुठं पण. हा.
कुठं पण घेऊ शकतेस तू, कुठपर्यंत पण.
भिंतीच्या बाहेर हे फिफ्टी मीटर्सची.
तो हे डाय हालतंय.
चेक आहे मग, जाऊ तुझं नंतर सांग. खेळ तुला.
चेक म्हणजे बघ, त्याचा उंट आलाय माव तिथं, त्याचा उंट तुला राजाला मारू शकतो आणि राजा मेला का गेम खलास,
इथे बॉलच्या बाहेर आहे ना, तिथे इथे
हा.
गेम संपतो.
काय करू मी, काय करू?
तसं टाईप खूप मोठं खूप मोठं.
मग एक तर काम करायचं, हे बघ आता एक तर काय करायचं, हे घेऊन इथं ब्लॉक करायचं.
हो,
हे असतं नाही, असं असं जातं ना,
आपण
हा हा जात
मग एक तर ब्लॉक करू शकतो, नाही तर तुझ्या किंगला हलवू शकतो आपण.
गेल्यानंतर ग्रेट वॉल ऑफ चायना आणि ते
किंगला हलवावं लागेल, किंग मारायला आलाय ना. एक तर रोड ब्लॉक करायचा.
हे बघ आता मी काय बोलतो की मी म्हणतो ब्लॉक कर,
तो इथं लागला होता, पप्पा पण होते.
हा केलं.
लागलेला काहीतरी होतं,
आता ब्लॉक कर,
इथं
मस्त होतं ते.
आता झालं नाही झाले, आता ते चान्स आहे.
ते दोघ जणांना दोघं
राघू
त्याच्या
बेटा तू घोडा नाही घेऊ
आ-
साईडने खेळतोय आता.
शकत. हा तू घोडा नाही घेऊ शकत.
मारायचं वगैरे
बिचारा. बघ मी घोडे घेतले ते दोन.
खेळ तू, खेळ आता.
पण तुझ्या बरोबर लय चांगलं खेळू राहिलं. मी आतापर्यंत तुला लय मा उडू उडू मारून लागत.
<laughs>
खेळ. त्याला सांग ना जरा, सांग आता, लय माहिती सांग.
हा, मी काय मी ना थांब माऊ थांब थांब.
हे कॉप्स असतात, म्हणजे पोलीस टाईप.
ए पाणी दे रे.
प्यायला आहे का पाणी?
पाणी.
खूप चांगले लीड देऊन ठेवले राग आहे तू.
अरे बघ तिकडे बघ.
माझा हा मिळाला.
हम्म.
म्हणजे हे
कुकीला माणसामध्येच बसायचं इथं, पुढं बसलेली इथं आली, तिची
याला इकडे घे. नाही थांब
दहा शंभर वर्षापासून झाले, मग काहीच नाही, फक्त येऊन बसतो.
शेजारी पाहिजे कोणतरी, एकटी नको म्हणते.
मी माझ वजीर नाही हरवला आलो, नाही तर मी किती पण मारू शकतो.
हा? माऊ हे घे रे याला इकडं, घे याला, घे रे इकडं.
लागून नाही.
<laughs> माऊ जर का राजा मेला ना डाव संपतो, म्हणजे
हा चल हारला हारला
जंगल झाला.
खल हे झाला.
माऊ, जिंकली जिंकली माऊ.
जिंकली भाऊ.
बघ राजा.
मग सगळ्या कवड्या जरी राहिल्या आणि राजा जर मेला तर खेळ संपला.
हा, एकच फोकस ठेव, राजाच मारायचा.
एकच फोकस ठेवायचा, ज्याचा राजा कस काय मरण असं पाहायचं.
ही क्वीन का बरं तिला सगळे का नाही मारत?
क्वीनचं काय नसतं,
डी म्हणजे टायटन्स.
राज.
ते लई
किंगला किंगला मारायचं असतं.
का किंगने काय केलंय त्याला?
किंगने काय नसतं केलेलं, तसा रूल असतो.
काय हा खेळ.
हा मला मला चेस खूप आवडली का.
आवडला ना? छान शिक.
दादा आपण दोघ मला दहा रुपये किती येतो
आता दादा तू खेळ बर तिच्यासोबत.
मी कटाळलो
अयो.
खेळ खेळ खेळ, मग तुम्ही दोघं खेळा.
दादा.
आता, मी आता काही सोपं सोपं नाही जाणार तिच्यावर मी.
काय बघतोय तू?
लाव ना बाई, तुला कोणता व्हाईट कलर पाहिजे ब्लॅक?
कुकी तुला खेळायचं? काय खेळणार तू?
बघणार.
बघायचं.
मी
किती बघायचं?
आता मी घोडे.